नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रते प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. मात्र Shivsena पक्षाचे नाव आणि चिन्हाबाबतची सुनावणी पुन्हा लांबणीवर पडली आहे. प्रकरणात सुप्रीम कोर्टात 21 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे, तर 17 सप्टेंबरला होणारी सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर टाकली आहे. तर निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात Uddhav Thackeray गटाच्या याचिकेवर 21 ऑक्टोबरला आता सुनावणी होईल. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर, सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. तर Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन्ही पक्षांच्या दोन्ही गटाने सर्वोच्च न्यायालयात एकमेकांविरोधात याचिका दाखल केलेल्या आहेत. या याचिकेवर तातडीने निर्णय घ्यायची विनंती ठाकरे गटाने आणि शरद पवार गटाने पण केली आहे. तर गेल्या काही दिवसापासून सुनावणी सातत्याने लांबवणीत टाकीत आहेत. याआधीही 2 आठवड्यासाठी सुनावणी लांबवण्यावर टाकली होती आणि आताही त्यांनी टाकली आहे. तर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व आरतीही केली. या भेटीमुळे संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांनी म्हणाले की Shivsena राष्ट्रवादी संपवण्यासाठी आता न्यायालयाची मदत घेतली जाते का, असा सवालही संजय राऊत यांनी उपस्थित केला. तर हे सरकार वाचवण्यासाठी किंवा Shivsena राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आहे, त्याच्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का? या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या, पक्क्या झाल्या, असा जोरदार हल्ला देखील संजय राऊत यांनी गुरुवारी माध्यमाशी बोलताना सांगितलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.